तर आज आपण एक किलो कोल्हापुरी मसाला बनवणार आहोत बघा. त्यासाठी साहित्य घेतलं आहे. आता मी हे एक एक करून साहित्य सांगणार आहे तुम्हाला. तर सर्वात आधी मी हे जे धने भाजून घेऊ आपण. सर्वात आधी हे पाव किलो धने घेतले आहे. एक किलो मसाल्यासाठी मी पाव किलो धने घेतले आहे. तुम्ही धने कोणतेही घेऊ शकता. माझ्याकडे घरचेच धने होते, हे गावरानी धने आहेत तेच घेतले आहे. आणि हा मसाला आपल्याला मध्यम आचेवर असा भाजून घ्यायचा आहे. धने छान निवडून घेतले आहेत मी. मस्त याचा खमंग असा सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचे. आणि तुम्ही इथे कढई बघू शकता, मी मोठी घेतली आहे. आपला मसाला सुद्धा जास्त प्रमाणात असल्यामुळे मी कढई मोठी घेतली आहे. छोट म्हणजे कमी प्रमाण बनवत असाल मसाल्याचं तर छोटी कढई घेतली तरी चालेल. पण कढई गरम करून घेतली आधी आणि त्यावरती आपण हे सर्व मसाले जे आहेत ते वेगवेगळे एक एक करून भाजून घेणार आहोत. कारण की प्रत्येक मसाल्याची बघा भाजण्याची पद्धत कमी जास्त असते, त्यामुळे आपण हे मसाले जे आहेत ते सर्व काही मसाले भाजून घेणार आहोत एकत्र. पण शक्यतोवर मी जे मसाले कमी जास्त टाईम लागतो भाजण्यासाठी ते वेगवेगळेच भाजून घेते, म्हणजे छान मसाला आपला तयार होईल. वर्षभरासाठी आपण हा साठवून ठेवू शकतो. धने छान असे भाजून तयार झाले आहेत बघा, आणि मस्त असा सुगंध येत आहे याचा. तर आता हे आपण एका मोठ्या ताटात किंवा भांड्यात काढून घेणार आहोत.
आता परत ही कढई गॅसवर ठेवून आपण हे काळी मिरी भाजून घेणार आहोत आपण. आता ही पंचवीस ग्राम एवढी काळी मिरी टाकली आहे. त्यानंतर टाकू आपण दहा ग्राम लवंग. हे जे खडे मसाले आहेत ते सोबत भाजते मी, तर त्याला सारखा वेळ लागतो म्हणून मी एकत्र भाजून घेणार आहे बघा. दगडफूल टाकून घेते. हे दहा ग्राम दगडफूल आहे. दगडफूल झाल्याच्या नंतर पंचवीस ग्राम स्टार फूल टाकायचं आहे. नंतर हे नागकेशर टाकते मी पंचवीस ग्राम. पंचवीस ग्राम जायपत्री. गॅस मध्यमच ठेवायचा आहे. नंतर टाकते मी पंचवीस ग्राम मोठी वेलची, पंचवीस ग्राम त्रिफळा. हे खडे मसाले आहेत बघा, हे आपण एकत्रच तेल न टाकता भाजून घेत आहोत. हे चाळीस ग्राम दालचिनी बारीक करून देखील टाकू शकतो किंवा मग आपण नंतर बारीक करून घेऊ शकतो. ही ही सुद्धा यामध्येच टाकायची आहे. यामध्येच पंचवीस ग्राम हिरवी वेलची सुद्धा टाकत आहे आणि हा तेजपत्ता सुद्धा टाकायचा पंचवीस ग्राम. आता याला थोडासा जास्त वेळ लागेल कारण आपण सर्व जे खडे मसाले आहेत ते टाकले आहेत आणि मध्यम आचेवर हे भाजून घ्यायचं आहे. आता काही मसाल्यांना कमी वेळ लागतो त्यामुळे आपण ते नंतर भाजून घेणार आहोत. आता हे सर्व आपण आधी छान असे भाजून घेऊ. हे तेजपत्ता ना तुम्ही असे तुकडे करून देखील टाकू शकता, म्हणजे भाजता वेळेस काय होते मसाला उडत नाही आणि आपल्याला फिरवायला किंवा मिक्स करायला सोपं जातं. तर असे हे तुकडे करून टाका किंवा कैचीने कात्रीने कट करून देखील तुम्ही टाकू शकता. मी इथे हाताचाच वापर करत आहे, पटपट आपलं तोडल्या जातात हे मसाले.
तर आता हे अगदी मंद आचेवरती आपण भाजून घेणार आहोत. छान किचनभर याचा सुगंध सुटेल भाजता वेळेस. आणि हे भाजत आले की लगेच आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे फार सुद्धा भाजायचे नाही, फक्त सुगंध येईपर्यंत भाजायचे आहेत. आता हाही मसाला थोडासा भाजून आलेला आहे बघा, मस्त असा सुगंध येत आहे या मसाल्याचा. आणि मोठी कढई घेतल्यामुळे बघा भरपूर मसाला आपण यामध्ये भाजू शकतो. आता हा एका ताटामध्ये काढून घेते. आता ह्याच कढईमध्ये आपण बाकीचे राहिलेले मसाले सुद्धा भाजून घेणार आहोत. आता या मसाल्यामध्ये टाकते आधी जिरं, पन्नास ग्राम जिरं टाकलं आहे. आता हे जे मसाले टाकत आहे मी याला फारसा वेळ लागत नाही बघा, त्यामुळे हे आपण सर्वात शेवटी भाजणार आहोत. तर शहाजिरं टाकते मी पंचवीस ग्राम, पन्नास ग्राम बडीशोप, शंभर ग्राम हे पांढरे तीळ टाकायचे आहेत, पंचवीस ग्राम मोहरी.
मम्मी
ज्या मसाल्याला थोडा कमी वेळ लागतो ते मी सर्वात शेवटी शेवटी टाकत आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मसाले थोडेसे भाजत आले की यामध्ये पंचवीस ग्राम आपण खसखस टाकणार आहोत. आता हे दोन तीन मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. मसाले अगदी मध्यम आचेवर छान खमंग भाजल्याच्या नंतरच चव येते बघा मसाल्याला, त्यामुळे इथे मसाले भाजता वेळेस घाई करायची नाही, मस्त एकाग्रतेने मसाले भाजून घ्यायचे, कारण आपण हे मसाले जे आहे ते वर्षभरासाठी बनवत असतो. आता हे छान असे भाजून तयार आहेत मसाले. मस्त तीळ मोहरी तडतडायला लागले आहे. आता हे सुद्धा आपण काढून घेणार आहोत.
आता हे भाजलेले मसाले मी या धन्यावरती काढून घेते. हे धने आपण भाजून घेतलेलेच आहे, त्यावर काढून घेते. आता या कढईमध्ये अगदी छोट्या चमचने एक चमच तेल टाकते. आपल्याला हळकुंड जे आहे ते तेलावरती तळून घ्यायचं. हळकुंडाचे असे तुकडे केले आहे मी बघा, आणि ते या तेलामध्ये टाकलं आहे. थोडा वेळ लागेल तळायला म्हणून मी हे सेपरेट असं तळून घेते हळकुंड. तर हे हळकुंड तळत आलेले आहेत. इथे मी पन्नास ग्राम हळकुंड घेतले आहे आणि त्यामध्ये पंचवीस ग्राम खडा हिंग टाकत आहे बघा, तो सुद्धा आपण तळून घेणार आहोत. यामध्येच एक जायफळ टाकायचा आहे, याचे तुकडे करून घेते आणि मग टाकते. तर हे पहा, असे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आणि हे या हळद आणि हिंग आहे त्यामध्ये टाकायचे आणि परतून घ्यायचे आहेत. आता माझ्याकडं अख्खा सुंठ नाहीये तर मी सुंठ पावडर वापरणार आहे. तुम्हाला नंतर दाखवेलच मी किती घेणार आहे ते. आता हे सुद्धा मस्त असं तळून तयार झालं आहे, छान असं दिसत आहे. ते सुद्धा आपण यामध्ये काढून घेणार आहोत बघा. आता यामध्येच हे शंभर ग्राम खडे मीठ घेतलं आहे, ते थोडंसं अगदी फक्त गरम करून घ्यायचं आहे, आपल्याला जास्त वेळ भाजायची गरज नाही. मसाला जास्त दिवस टिकण्यासाठी हे करायचं आहे बघा. काढून घेते लगेचच. आता ह्या कढईमध्ये आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. तर इथे तीन प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहेत. ही आहे पाव किलो लवंगी मिरची, पाव किलो काश्मीरी मिरची, ही कलरसाठी घेतात बघा. छान अशा मार्केटमधून आणून निवडून वाळवून घेतल्या आहे. आणि ही आहे चपाटा मिरची पाव किलो. तर आपल्याला ह्या तीन प्रकारच्या मिरच्या पाव पाव किलो एवढ्या घ्यायच्या आहे आणि त्या थोड्याशा भाजून घेणार आहोत आपण कढईमध्ये. याच आधी ही काश्मीरी मिरची टाकते.
आणि मिरची छान अशी भाजून घ्यायची आहे, म्हणजे फार सुद्धा काळी करून नाही घ्यायची. थोडा वेळ भाजून घेते आणि मग काढून घेते. तेल वगैरे टाकायची अजिबात गरज नाही. मिरच्या भाजून तयार झाल्या आहेत बघा. आपण ह्या काढून घेऊ, नाही तर मग जास्त ठसका होईल. लगेचच काढून घ्यायच्या त्याच ताटामध्ये. मिरच्या सुद्धा मी वेगवेगळ्या भाजून घेत आहे. आता लवंगी मिरची टाकते यामध्ये. मिरची भाजून तयार झाली बघा, लगेचच काढून घ्यायची. आता ही चपाट आता ही चपाटा मिरची भाजून घेऊ आपण. मिरच्या भाजता वेळेस खिडक्या दरवाजे उघडं ठेवायचं आहे, नाहीतर मग ठसका होऊ शकतो बघा. आता ह्या सुद्धा मिरच्या भाजून तयार झाल्या आहेत. गॅस बंद करून घेऊ आणि ह्या मिरच्या या मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊ. आता हे जे मसाले आपण भाजून घेतले आहेत ते सुद्धा यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. हे मसाले आपल्याला अगदी थंड करून घ्यायचे आहेत आणि नंतर दळून आणायचे आहेत बघा. आता ह्या मिरच्या ज्या राहिल्या होत्या त्या सुद्धा मिक्स करून घेऊ आणि हे गार करून घ्यायचं आहे आणि नंतरच गिरणीवरूनही आपण दळून आणू शकतो किंवा मग कांडप यंत्र असते बघा त्याच्यावरूनही हा मसाला तयार करून आणू शकतो.
घरी मिक्सरवर देखील दळून घेऊ शकतो. तर आता ह्यामध्ये राहिलं आपलं, माझ्याकडे अख्खा सुंठ नव्हता त्यामुळे मी पावडर टाकते. तर इथे आपल्याला साधारण दोन चम्मच <clears throat> सुंठ टाकायचा आहे. पोहे खायच्या चम्मचने दोन चम्मच एवढी सुंठ पावडर टाकली आणि हा मसाला आता मी थंड करून घेते सर्व. आणि मी कांडप यंत्रावरून दळून आणते हा मसाला आणि नंतर तुम्हाला दाखवते की हा कसा तयार होतो ते. तर ना हा मी मसाला जो आहे तो दळून आणला आहे. मस्त असा हा झणझणीत कोल्हापुरी मसाला तयार झाला आहे. आता आपण हा स्टोअर करून ठेवणार आहोत. त्याआधी तुम्हाला दाखवते मी हा कसा दिसतोय ते बघा. मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे आणि सुगंध सुद्धा खूप भारी येत आहे याचा. आता हा भरून घेते मी. तर इथे काचाच्या बरणीमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे. काचाची बरणी आधी स्वच्छ धुवून घ्यायची, उन्हामध्ये सुकवून घ्यायची आहे, अगदी कोरडी करून घ्यायची, यामध्ये अजिबात पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे. कसं मसाला मग खराब होत नाही, जास्त दिवस टिकेल. आणि ह्या बरणीमध्ये मी हे असे बिबे टाकून घेते दोन तीन. म्हणजे माझी आई म्हणते मसाला मिरची वगैरे जे काय आहे ते जास्त दिवस टिकण्यासाठी हे असे बिबे टाकून ठेवायचे, किंवा आपल्याकडे खडा हिंग असेल तोही आपण टाकू शकतो. मसाला भरून घ्यायचा आणि वरती खडा हिंग टाकायचा. झाकण छान असं घट्ट बंद करून घ्यायचं, म्हणजे मसाला खूप दिवस टिकेल. आता हा मसाला मी या बरणीमध्ये भरून घेते. मसाला शक्यतोवर काचाच्या बरणीमध्येच भरून घ्या, कारण याचा ना कलर चेंज होणार नाही, शिवाय वर्ष दोन वर्ष मसाला टिकेल. फक्त काचाची बरणी जी आहे ती स्वच्छ करून घ्यायची आहे आणि हा मसाला भरून घ्यायचा. तर बघा बरणी भरून घेतली आहे मसाल्याने आणि आता हा जो उरलेला मसाला आहे तो मी छोट्या बरणीमध्ये भरून घेते, म्हणजे मग रोजच्यासाठी हा वापरणार आहे. आणि लागला तर या बरणीतला आपण परत छोट्या बरणीमध्ये काढून घ्यायचा, किंवा तुम्ही छोटे छोटे असे पाऊच तयार करू शकता, म्हणजे सारखं सारखं आपल्याला या बरणीमध्ये हात घालायचं काम राहणार नाही आणि मसाला जास्त दिवस टिकेल. आता ही बरणी भरल्याच्या नंतर ना चांगली अशी हलवून घ्यायची.
अशा पद्धतीने त्यावर पुन्हा मी हे बिबे टाकून ठेवते. माझ्याकडे कसं खडा हिंग नाही आहे, खडा हिंग असेल तर तुम्ही जरूर घ्या, कारण त्याने सुद्धा मसाला जास्त दिवस टिकतो. तर आपला हा झणझणीत अस्सल कोल्हापुरी मसाला तयार झाला आहे. एक किलोचं प्रमाण आहे. नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि खूप छान अचूक प्रमाणामध्ये हा मसाला बनवलेला आहे. मी ना गिरणीवरून दळून आणला आहे. तुम्ही हा मसाला कांडप यंत्रामधून सुद्धा दळून घेऊ शकता, त्याची चव जरा चांगली लागेल. तर छान असा हा कोल्हापुरी मसाला करून ठेवायचा आणि रोजच्या भाज्यांना वापरायचा. तर नक्कीच भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये.